नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे आपल्या सर्वांच्या आवडत्या कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आपण बरेच शेतकरी बांधव शेतीबरोबर काहीतरी जोडधंदा करण्याचा विचार करत असतात. बरेच जण शेतीला पूरक असा व्यवसाय शोधत असतात आणि बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मनात असतं की गाई पालन किंवा गोपालन, ज्याला जर्सी गाय असतील किंवा गावठी पण गाय असतील, या गायांचं पालन करून आपण आपल्या शेतीशी निगडीत असा एखादा व्यवसाय करत असतो आणि तो व्यवसाय करत असताना त्या व्यवसायातून जास्तीत जास्त इन्कम कसं मिळेल या बाबतीमध्ये आपण नेहमी विचार करत असतो. तर शेतकरी बंधूंनो, असेच आमचे मित्र आहेत डॉक्टर लामटोळे सर, हे स्वतः MSc Agri PhD आहेत, डॉक्टर आहेत आणि एका कॉलेजचे प्राचार्यसुद्धा आहेत आणि त्यांच्या घरी आम्ही आलेलो आहे. कुठलं गाव? चांदे बुद्रुक, कर्जत तालुक्यामधले चांदे बुद्रुक हे गाव आहे आणि या गावामध्ये आलेलो आहे. त्यांनी अतिशय उत्कृष्ट असा जे ओपन गोठा म्हणतो, ओपन गोठा, ओपन पद्धतीचा गोठा, म्हणजे तिथं जे गाय आहेत गाया बांधल्या जात नाही असं जे स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर उभं केलेलं आहे या ठिकाणी. तर असं एक सक्सेस स्टोरी म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सहज आम्ही खास तो गोठा बघण्यासाठी आलो होतो आणि माझ्या मनात आलं की आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा याबद्दल थोडीशी माहिती द्यावी, कशा पद्धतीनं असावं, कसं असावं, किती काय काय त्याच्यामध्ये आपल्याला फॅसिलिटी देता येतील. तर आता आपण बघू शकता की या ठिकाणी हा जो गोठा आहे हा गोठा टोटली 70 बाय 70चा आहे, म्हणजे चौकोन आहे पूर्णपणे आणि त्याच्यामध्ये बांधलेली जी आहे कडेने हे लावलेलं आहे, भिंत बांधलेली आहे, त्या भिंतीवरती जे ही अशी जाळी, ती जाळी बांधलेली आहे. आता हे जे 70 बाय 70चं आहे याला जवळपास 3 लाख रुपये खर्च आलेला आहे. त्याच्यामध्ये शेड आलं, त्याच्यानंतर इथं पार्टिशन आलं, त्याच्यानंतर साईडचं जे कड्याचं जे हे अँगल आणि त्याला आलेली जाळी, हे सगळ्या गोष्टी आल्या. याला खर्च जवळपास 3 लाख रुपये खर्च आलेला आहे. आणि याचं जे क्षेत्रफळ जर क्षेत्र जर म्हणाल तर ते 5 गुंठ्याचं क्षेत्र आहे. या 5 गुंठ्यामध्ये 3 लाखाचा जो ओपन स्पेसचा गोठा आहे तो ओपन स्पेसचा गोठा तयार केला आहे. आणि याच्यातून बघा की तुम्ही या ठिकाणी आता त्यांच्या ज्या गायी आहेत त्या गायी पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आता दूध काढण्यासाठी, धारा काढण्यासाठी गेलेले आहे. त्या गाया एक 11 गाया आहेत त्याच्यामध्ये दूध देणाऱ्या आणि त्याच्यामध्ये 2 पार्टिशन केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक ज्या दूध देणाऱ्या गाय आहेत त्या गायांना वेगळं, दूध देणाऱ्या न दूध देणाऱ्या मोठाल्या ज्या गाय आहेत त्या गायांना ही साईड दिलेली, म्हणजे पलीकडची जी साईड आहे त्या साईडमध्ये त्या गाया ठेवलेल्या आहे. आणि जे आता आम्ही बसलेलो आहे याच्यामध्ये जी लहान लहान वासरं असतील त्यांचे, त्या गायांची जी पिल्लं असतात त्या वासरांना या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण बघू शकता की एक आपली जी जिला आपण लक्ष्मी मानतो ती गावठी गाई सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. म्हणजे शेतकऱ्याची जी लक्ष्मी आपण सर्वजण म्हणतो की गावठी गाई पाहिजे, तर त्याच पद्धतीनं या लक्ष्मीच्याच आशीर्वादाने या सगळ्या लक्ष्मी या ठिकाणी उभ्या आहेत असंही आपल्याला म्हणता येईल. म्हणून ती आता इथं चारा खाती आपण बघू शकता की आपण जर एखादा एखादा शेतकरी असा असेल की त्याला घरी बसून शेती आहे परंतु शेतीला काहीतरी जोडधंदा व्यवसाय करायचा आहे, पाणी 6 महिने असते, 6 महिन्यानंतर किंवा 8 महिन्यानंतर पाणी कमी पडते, असे जे शेतकरी बांधव आहेत ते शेतकरी बांधव काय करू शकतात की जो चारा आहे तो चारा तयार करून ठेवू शकतात. मग त्याच्यामध्ये मुरघास असेल, मका असेल, त्याच्यानंतर बाकीचे काही तुमचे खाद्य असतील, त्या खाद्याच्या आधारावरती आपण हा वर्षभर धंदा करू शकतो. आता अलीकडील काही काळामध्ये थोडंसं दुधाचे बाजार कमी पडले, शेतकरी बांधव नाराज आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करावा लागतो आणि तो खर्च वसूल होण्यासाठी गव्हर्नमेंटने याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. तुम्ही बघू शकता या 5 गुंठ्याला 3 लाख रुपये खर्च आलेला आहे, याच्यामध्ये कष्टसुद्धा आहे, परंतु फार मोठ्या प्रमाणामध्ये काय होतं की याच्यातून जर व्यवस्थित मॅनेजमेंट केलं तर त्या पद्धतीनं एक आपल्याला सक्सेस स्टोरी आपल्याला या ठिकाणी सांगता येईल की त्याच्यातून चांगलं उत्पन्नसुद्धा काढू शकता. परंतु जास्त आदब करण्यापेक्षा, जास्त खूप मोठं भांडवल गुंतवण्यापेक्षा कमी भांडवलामध्ये 3 लाख रुपयाच्या भांडवलामध्ये या ठिकाणी गाया घरच्या आहेत, गाया सोडून 3 लाख रुपये भांडवल आलेलं आहे. नाही तुम्ही म्हणाल की गायांसोबत, तर गाया सोडून 3 लाख रुपये आणि गायांचे काही असं एक मोठा बिझनेस या ठिकाणी तयार झालेला आहे आणि त्याच्यातून चांगलं उत्पन्न मिळते. मला वाटतं काहीतरी 60 ते 100 लिटरच्या आसपास त्यांचं दूध जाते. गाया काही आटतात, काही चालू होतात, काही वेतात आणि जे वेलेल्या गाया आहेत त्यांचे वासरे इकडं असतात. आता याच्यामध्ये मला आपण बघू शकतो या ठिकाणी बघा की ही याच्यामध्ये सोर्स जर बघितला तर पाण्याचा सोर्स आहे. या ठिकाणी टाकी केलेली, पाण्याची टाकी, त्याच्यामध्ये पार्टिशन केलेले आहेत. या ठिकाणी पाणी ज्या तिकडच्या गाय आहेत त्या गायासुद्धा पाणी पिऊ शकतात, इकडचे जे वासरं आहेत ते वासरंसुद्धा पाणी पिऊ शकतात. अशा पद्धती त्याच्यामध्ये बघा आता इथं पार्टिशन टाकलेलं म्हणजे 1 2 3 4 4 गाय, 4 वासरं आहेत, ते 4 वासरं इकडून पाणी पिऊ शकतात. <coughs> त्याच्यानंतर 4 ज्या गाय आहेत ते 4 गाय तिकडून पाणी पिऊ शकतात. अशा पद्धतीनं पिण्याच्या पाण्याचे आपण काय करतो की बऱ्याच वेळा काय करतो की गायांना जेव्हा जेव्हा तहान लागेल तेव्हा किंवा 2 टाईम आपले ठरलेले टायमिंग असतात त्या टायमिंगमध्ये आपण पाणी पाजत असतो. परंतु याचा फायदा असा आहे की याच्यामध्ये गाईला जेव्हा किंवा त्या जनावराला जेव्हा जेव्हा आपल्याला हे लागेल, तहान लागेल तेव्हा तेव्हा ते या ठिकाणी पाणी पिऊ शकतं. त्याच्यानंतर आपण समोर बघू शकता की मोठी गव्हाण टाकलेली, त्या गव्हाणीमध्ये सुद्धा तिथं त्यांचं जे खाद्य आहे ते खाद्य टाकलेलं असतं. आपण व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता की गव्हाणीमध्ये खाद्य टाकलेलं आहे, तर त्या खाद्यामध्ये त्यांना जेव्हा भूक लागेल, जेव्हा जेव्हा भूक लागेल तेव्हा तेव्हा ते खाद्य ते खाऊ शकतात. अशा पद्धतीने त्यांना जेव्हा त्या सकाळच्या टायमिंगला आणि संध्याकाळच्या टायमिंगला अशा 2 टायमिंगला त्यांचं वेगवेगळे जे खाद्य आहेत ते खाद्य टाकलं जातं. त्याच्यामध्ये मग मुरघास असेल का कडबाकुट्टी असेल, त्याच्यानंतर काही त्यांचं कॉन्सन्ट्रेट खाद्य असेल, सुग्रास वगैरे पेंड वगैरे असेल ते सुद्धा त्याच्यामध्ये दिलं जातं. तर अशा पद्धतीनं खाद्याचं तिकडून हे केलेलं आहे. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं म्हणजे याच्यातून मिळणारं जे खत आहे ते खत बघा कशा पद्धतीचं आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी हे जे खत आहे या खताची पूर्ण माती झालेली आहे. आपण बघू शकता हे बघा कशा पद्धतीने माती झालेली आहे. बघा हे कशामुळे झाले तर गायांनी तुडून तुडून झाले. त्याच्यामध्ये अजून एक की याच्यामुळे मधून मिळणारं जे खत आहे ते खत अतिशय उत्तम प्रतीचं असतं. उत्तम प्रतीचं याच्यामुळं की जनावरांचं जे युरिन आहे, मूत्र आपण ज्याला म्हणतो, तर ते मूत्र याच्यामध्ये मिसळलेलं असतं आणि मूत्र मिसळल्यामुळं त्याची जी पिकाला लागण्याची जी क्षमता आहे किंवा त्याच्यामध्ये असणारे जे बाकीचे घटक आहे ते घटक पिकाला लवकर तयार होतात. आता याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा, एक जुगाड या ठिकाणी म्हणता येईल आपल्याला, की इथं बघू शकता की आपल्याला कोंबड्या दिसतात. तर ह्या कोंबड्या काय करतात की कोंबड्या त्याच्यामधून काय करतात की ते जे खत आहे त्या याच्यामध्ये त्या कोंबड्यांना दाणे टाकले जातात आणि त्याच्यामुळं ते काय करतात की ते खत नेहमी उचकत राहतात. उचकल्यामुळे त्याचा एकदम बारीक असा भुगा होत असतो. तर अशा पद्धतीनं फार चांगल्या प्रमाणामध्ये यांनी हे मॅनेजमेंट केलं आहे. आम्ही सहज खास हा गोठा बघण्यासाठी एवढ्या लांबवर आलेलो होतो. इथं तिकडच्या साईडनं 11 गाय आहेत, इकडून 9-10 छोटे छोटे कारवडी आहेत, काही गोरे आहेत काही. अशा पद्धतीने त्यांनी मॅनेजमेंट केले. एक घरी लक्ष्मी असावी म्हणून एक गावठी गाई आहे. तर या पद्धतीनं काय केलं त्यांनी मॅनेजमेंट केलं आहे. आता याच्यामध्ये जर पाऊस जर आला तर पावसाचं मॅनेजमेंट करण्यासाठी शेड केलेले आहे. म्हणजे जर सावली लागत असेल त्या जनावरांना, ही जनावरं काही बांधली जात नाही, यांना जर सावली पाहिजे असेल तर शेड आहे. साईडनं नारळाची झाडंसुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता की नारळाची झाडं आहेत, दोन्ही तिन्ही बाजूनी नारळाची झाडंसुद्धा आहे. याच्यामुळे काय होतं की जेव्हा ऊन असेल तेव्हा त्या गाईला जर का आपल्याला सावलीला बसावंसं वाटत असेल तर त्या शेडमध्ये बसू शकते. आणि शेड एखादं थंडीचे दिवस असतील, गाईला जर वाटलं उन्हामध्ये बसावं तर उन्हामध्ये सुद्धा ती बसू शकते, म्हणजे बाहेर येऊन. तर अशा पद्धतीने त्यांच्या मनावरती ह्या गोष्टी होत असतात. त्याचबरोबर हे जे ग्राउंड आहे आपण बघू शकता, हे जे ग्राउंड आहे या ग्राउंडमध्ये गाया काय करतात, फिरत असतात. फिरल्यामुळे त्यांनी जो खाल्लेला चारा आहे त्याचं पचन होतं, चांगला त्यांचा व्यायाम होतो आणि त्याच्यामुळे जे दूध उत्पादन आहे त्या दूध उत्पादनामध्ये भर पडत असते. असे बरेचसे फायदे त्याच्यामधून आपल्याला बघायला मिळतील की हे जे मुक्त गोठा आहे या मुक्त गोठ्यामध्ये ही जी संकल्पना आहे काही अलीकडील काही काळामध्ये तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचं जे दूध संकलन आहे ते समोरच आहे. दुधाचं मशीनवरती दूध काढलं जातं आणि त्याच्यातून ते जे दूध आहे ते दूध एकाच ठिकाणी एकाच टँकमध्ये गोळा होतं. ते एवढ्या चांगल्या पद्धतीचं जे मॅनेजमेंट आहे, एखादा शेतकरी बांधव असेल तर अशा पद्धतीनं करू शकता तुम्ही. चांगला एक शेतीला जोड व्यवसाय आहे. जे सुशक्तित जे तरुण आहेत, जे नोकरीच्या मागं लागतात, 8-10 हजार रुपयाच्या नोकरीच्या मागं लागतात, अशा मी तरुण माझ्या मित्रांना, शेतकरी बांधवांच्या मुलांना मी विनंती करेन की आपण अशा पद्धतीने एक छोटासा व्यवसाय तयार करू शकता आणि याच्यातून मिळणारं जे खताचं उत्पन्न आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचे मिळते. आणि तुम्हाला खायला एका ठिकाणी घालावं लागतं, गायांना जेव्हा भूक लागते तेव्हा खातात, जेव्हा पाणी प्यायचं तेव्हा पाणी पितात, जेव्हा फिरूशी वाटतं तेव्हा फिरतात, जेव्हा बसावशी वाटतं तेव्हा बसतात. याच्यामधून खालून पाणी काढून दिले. आता हे जे खत आहे हे खतसुद्धा काय केलं जातं, ट्रॅक्टरची केनी लावून ते बाहेर ओढलं जातं. म्हणजे आपण तिथं बघू शकता की त्या ठिकाणी गेट केलेलं आहे आणि त्याच्यासमोर ते मुरघासाचे जे टँक आहे ते टँक केलेले आहे. तर हे जे खत आहे हे खत एक 10-12 दिवस झाले की 10-12 दिवसाच्या अंतराने काय केलं जातं की ते जे ट्रॅक्टर आहे त्या ट्रॅक्टरच्या केनीनं ते बाहेर काढलं जातं. म्हणजे याच्यामध्ये तुमचे कष्टसुद्धा कमी होतात आणि जे मॅनेजमेंट कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे ते अतिशय एक त्याचं एक उत्कृष्ट असं उदाहरण या ठिकाणी आमच्या लांबटोळे सर मित्र आहेत, त्यांच्या पालकांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि तुम्हीही करू शकता घरी. जर याबद्दल तुम्हाला जर कोणाला इच्छा असेल की हा व्यवसाय करायचा, दुग्ध व्यवसाय करायचा, अशा पद्धतीनं ओपन किंवा जे मुक्त गोठा म्हणतो आपण त्याला, त्या मुक्त गोठ्याची आपण निवड करू शकता. मित्रांनो, अजूनही काही साईडनं अँगल वगैरे लावून त्याला या पद्धतीची जाळी लावलेली, डोर ठेवलेले, वेगवेगळे डोर ठेवलेले, म्हणजे व्यवस्थितपणे मॅनेजमेंट या ठिकाणी केलेले आहे. असं एक मॅनेजमेंटचं योग्य एका शेतकऱ्याचं चांगल्या पद्धतीने केलेलं मॅनेजमेंट, एका इंजिनियरला लाजवेल अशा पद्धतीचं केलेलं मॅनेजमेंट आपल्याला मी या ठिकाणी दाखवतोय. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून बरेचसे जे शेतकरी बांधव आहे ते शेतकरी बांधव अशा पद्धतीचे जे जोड व्यवसाय किंवा जोडधंदे ते जोडधंदे करायला सुरुवात करतील आणि आपल्या चांगला एक दुसऱ्याच्या याच्यामध्ये रोजगार मिळवण्यासाठी धडपडत असतील ते स्वतः रोजगार निर्मिती करतील, स्वतः एक उद्योजक होतील. हाच माझा हेतू होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. काही शंका असतील तर त्या शंकासुद्धा कमेंट करा. त्याचबरोबर या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, जाता जाता आपल्याला अजून एक विनंती आहे की आपण <clears throat> या चॅनलबरोबरच मी हिंदीसुद्धा चॅनल तयार केलेला आहे. हिंदी चॅनलसुद्धा आपण बघू शकता. सचिन मिंडे कृषीवार्ता हा हिंदी चॅनल आहे, त्याच्यावरती सुद्धा मी वेगवेगळे शेतीच्या रिलेटेड, शेतीच्या उद्योजकतेच्या रिलेटेड वेगवेगळे व्हिडिओ टाकत असतो. मित्रांनो, चला आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.